राजेंद्र गावितांच्या उमेदवारीला भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा तीव्र विरोध. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar Lok Sabha मतदारसंघात राजेंद्र गावित यांना उमेदवारी मिळणार अशी वातावरण निर्मिती झाल्यानंतर भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीतील अस्वस्थता टोकाला पोहोचली आहे. राजेंद्र गावित सोडून कोणताही उमेदवार द्या असा टोकाचा आग्रह भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीने प्रदेशच्या नेत्यांकडे केला आहे. राजेंद्र गावित एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला उमेदवारी मिळाली तर शिवसेनेकडून आणि भाजपकडे उमेदवारी राहिली तर भाजपकडून कोणत्याही परिस्थितीत लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी राजेंद्र गावित देव पाण्यात ठेवून बसले आहेत. राजेंद्र गावित यांना भाजपकडूनच मोठा आणि उघड विरोध होत आहे. भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीने यापूर्वी राजेंद्र गावित यांच्या विरोधात ठराव घेतले आहेत, परंतु त्यानंतरही राजेंद्र गावितांनी आपणच उमेदवार आहोत अशा प्रकारचे वातावरण तयार करण्याचे काम सुरूच ठेवले. आधी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने palghar लोकसभा आपणच लढविणार असा दावा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा बंगल्यावर बैठक घेतली. palghar लोकसभा आपल्याकडेच असेल आणि त्याचे उमेदवार राजेंद्र गावितच असतील अशी खात्री दिली. परंतु भाजपही या ठिकाणी लोकसभा लढवण्यासाठी आक्रमकपणे तयारी करीत आहे. संघाने palghar लोकसभा भाजपने लढविली पाहिजे अशा सूचना दिल्या आहेत असा दावा करून भाजप palghar लोकसभा स्वतः लढवण्याची तयारी करीत आहे. डॉक्टर हेमंत सवरा यांच्याबद्दल भाजपच्या दिल्लीतील वॉर रूममधून पक्षाच्या कार्यकर्त्यांना फोन करून हेमंत सवरा यांच्याबद्दल लोकांमध्ये असलेल्या प्रतिक्रिया समजून घेण्याची भूमिका भाजपने घेतली. भाजप palghar लोकसभा स्वतःच लढवत आहे असे चित्र दिसायला लागल्यानंतर पक्ष बदलण्याचा प्रभावी अनुभव असलेल्या राजेंद्र गावित यांनी प्रसंगी भाजपमधून उमेदवारी मिळेल याच्यासाठी मोर्चे बांधणी सुरू केली. भाजपच्या काही अमराठी आणि फक्त चमकेशगिरी करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन काही कार्यक्रमाचे नियोजन करून राजेंद्र गावित त्या कार्यक्रमाला हजेरी लावून आपण भाजपच्या विचारसरणीचे असल्याचा देखावा तयार करीत आहे. राजकीय पटलावर सोंग नाचवण्यात राजेंद्र गावितांइतका चतुर आणि पटाईत नेता नाही, त्यामुळे भाजपमधून राजेंद्र गावितांना palghar लोकसभेची उमेदवारी मिळेल असे चित्र तयार होऊ लागले आहे. त्यानंतर palghar लोकसभेतील भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता वाढली. भाजपच्या कार्यकर्त्यांचा राजेंद्र गावितांना तीव्र विरोध आहे. राजेंद्र गावितांची कार्यपद्धती अतिशय विवादित आहे. पक्षनिष्ठा राजेंद्र गावितांकडे नाही. गरीब कष्टकऱ्यांची, भूमिपुत्रांची, गरीब आदिवासी वर्गाची राजेंद्र गावितांबाबत तीव्र नाराजी आहे. palghar जिल्ह्याच्या अस्मितेच्या मुद्द्यावर राजेंद्र गावितांची भूमिका शून्य आहे. राजेंद्र गावितांचे दहा वर्षातील काम सांगावं असा कोणताही मुद्दा कार्यकर्त्यांकडे नाही. राजेंद्र गावितांचा प्रचार मोदींच्या नावावर होणार आहे, त्यामुळे मोदींच्या नावावर राजेंद्र गावितांना निवडून देण्याऐवजी हेमंत सवरा यांना भाजपने उमेदवारी द्यावी आणि पक्षाचा खरा एकनिष्ठ कार्यकर्ता पक्षाने मोठा करावा असा आग्रह भाजपकडून धरला जात आहे.
डॉक्टर हेमंत सवरा यांच्याबद्दल संपूर्ण palghar लोकसभेत प्रचंड सहानुभूती आहे. अतिशय उच्च शिक्षित आणि लोकसभेतील कामाला न्याय देईल अशी गुणवत्ता असलेल्या शिवाय भाजपचा खरा कार्यकर्ता आणि खरा चेहरा म्हणून डॉक्टर हेमंत सवरा यांचा विचार भाजपच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. संघाचा डॉक्टर हेमंत सवरा यांना पाठिंबा आहे. डॉक्टर हेमंत सवरा यांना palghar लोकसभेची उमेदवारी दिली तर तर खऱ्या अर्थाने दिवंगत मंत्री विष्णू सवरा यांनी पक्षासाठी संघासाठी जे कष्ट घेतले त्या कष्टांना त्यांच्या पश्चात न्याय मिळेल अशी भूमिका डॉक्टर हेमंत सवरा यांच्या बाबतीत मांडली जात आहे. डॉक्टर हेमंत सवरा यांचे काम विक्रमगड विधानसभा मतदारसंघापुरते मर्यादित असले तरीही विष्णू सवरा यांच्या कामाच्या माध्यमातून संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून हेमंत सवरा यांच्या नावाला भाजपकडून सहानुभूती मिळत आहे. मोदींच्या नावावर आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बळावर हेमंत सवरा खासदार झाले तर भाजपचा सामान्य कार्यकर्ता पक्षवाढीच्या चळवळीत सक्रिय होईल. त्याऐवजी राजेंद्र गावित खासदार झाले तर ठेकेदार, दलाल आणि भ्रष्ट ठेकेदार हेच राजेंद्र गावितांना चालवतील. राजेंद्र गावित चुकून भाजपमधून खासदार झाले तर मुलांसाठी पुन्हा palghar विधानसभा अडवण्याची गणिते मांडतील असा संताप भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. तसेच कोणत्याही परिस्थितीत राजेंद्र गावित उमेदवार म्हणून नकोत, प्रसंगी डॉक्टर हेमंत सावरा ऐवजी कोणीही द्या असा आग्रह भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून पक्षश्रेष्ठींकडे धरला जात आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.